नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील मोठी राजकीय घडामोड. उद्धव ठाकरेंसमोर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत युतीचा प्रस्ताव. कोणत्याही महत्त्वाची बातमी जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर स्थानिक पातळीवर अनेक पक्ष युती आणि आघाडी करत आहेत. कोल्हापुरात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर आता दोन्ही शिवसेना एकत्र येण्याची शक्यता निर्माण झाली होती. उद्धव ठाकरेंसमोर शिवसेनेसोबत युती करण्याचा प्रस्तावही ठेवण्यात आला. भाजपला शह देण्यासाठी सर्व पक्षांनी एकत्र येणं गरजेचं असल्याचं उद्धव ठाकरेंना सांगण्यात आलं. तसंच स्थानिक पातळीवर चर्चा केल्याची माहिती देखील देण्यात आली. मात्र उद्धव ठाकरेंनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. सिंधुदुर्गमधील कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी शहर विकास आघाडी म्हणून निवडणूक लढण्याचा प्रस्ताव स्थानिक नेते आणि पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांच्यासमोर ठेवला होता. मात्र उद्धव ठाकरे यांनी या सगळ्या समीकरणाची माहिती घेतल्यानंतरही तीव्र नाराजी व्यक्त केली होती. भाजपला शह देण्यासाठी कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकासाठी सर्व पक्षांनी एकत्र येण्याची गरज असल्याचं आणि त्यासंबंधी स्थानिक पातळीवर चर्चा केल्याची संपूर्ण माहिती उद्धव ठाकरे यांना सांगण्यात आली. शिवाय ही शहर विकास आघाडी या महत्त्वाची आहे, यासंबंधी सुद्धा माहिती संदेश पारकर, वैभव नाईक व इतर पदाधिकाऱ्यांनी उद्धव ठाकरे यांना दिली. मात्र याबाबत कुठलाही निर्णय न देता उद्धव ठाकरे यांनी फक्त आणि फक्त तीव्र नाराजीच व्यक्त केली आहे.